किती सांगितलं खोंडाची किंमत?
खोंडाची किंमत सांगितली साठ हजार.
साठ हजार रुपये.
हां.
किती वय आहे खोंडाचा आता?
खोंडा चौदा महिन्याचा खोंडा आहे.
चौदा महिन्याचा खोंड आहे.
हां.
बरं, मागणी कुठं पण झाली आहे काय?
मागणी झाली चाळीसपर्यंत.
बरं, सोडायचं काय शेवट मग?
शेवट पन्नास आल्यावर सोडू की.
नाव आणि मोबाईल नंबर.
बापू गाडवे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस शहाऐंशी चाळीस सव्वीस.
गाव पिऊ सांगा जरा.
मामा, काय सांगितली गायची किंमत?
पन्नास हजार.
पन्नास हजार. वेत किती वय आता?
तिसरा आहे.
गाभण आहे का आता?
गाभणे आहे.
तिसऱ्यांदा गाभण आहे. किती महिन्याची गाभण आहे?
आठ महिने झाले तर.
आठ महिने, एक महिना बाकी आहे अजून. दुधाला कशी आहे काय?
दुधाला वासरू पाजून पाना घातला साईडला काढणार गाई आणि हा एकटाच पिळणार, दोन लिटर दूध.
वासरूपासून दोन लिटर निघते आरामशीर.
पा पाना घातला का वासरू साईडला घेणार.
बरं, म्हणजे वासरूपासून तेवढं निघते म्हणायचं मग.
वासरा पा गाईनं पाना घातला का दोन लिटर दीड लिटर काढतो.
बरं, दोन तीन लिटर निघते म्हणायचं.
नाही, दोन लिटर.
हिला वळू कुठला भरलाय आता?
वळू पवाराचा काळा बैल.
कपिला क्या वळू भरलेला आहे.
हा.
वाखरीमधील पवारांचा काळा कपिला वळू भरलेला आहे. गाय स्वभाव कसा आहे काय?
शांत आहे ते.
शांत स्वभावाची आहे.
हां. तुम्ही कालवड आपलं आपलं आहे.
कालवड आपलंच आहे का? काय सांगितलं कालवडीची किंमत?
कालवाडाच पंचवीस हजार चांगलं.
पंचवीस.
हम्म.
बरं, किती वय आहे कालवडीचं?
कालवडीचं अडीच वर्ष.
अडीच वर्ष वय आहे.
हां.
बरं, मागणी कुठं पण झाली काय?
काय मागणी आहे, नुसती हटकून जाते.
बरं, मग शेवट सोडायचं काय होईल तुमचे?
वीसपर्यंत सोडायचं.
वीस पण सोडायची.
हम्म.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नंबर नाही माझ्याकडे राव, तो पोरा बाळू बळीराम बसणार शिरडोन.
नाव सांगा.
शिरडोन.
एक्क्याऐंशी झिरो आठ
झिरो आठ सत सत्त्याण्णव पंचावन्न डबल झिरो.
सत्त्याण्णव पंचावन्न डबल झिरो. मित्रांनो, हे यांचा नंबर आहे. हे जातीवंत कालवड आहे आणि ही जातीवंत खिलार गाय आहे. जर पाहिजे त्यांना कॉल करा. काय सांगतो कोणाची किंमत?
तुमच्या पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. दात लावलाय का?
होय, आत्ता लावलाय.
दोन दात झालाय आता.
आता दोनदा.
बरं, मागणी पण झाली काय?
मागणी ही झाली चाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत.
बरं, सोडायचं काय होईल मग?
बघू की आल्यावर हिशोबात सोडू.
बरं, या खोंडाचं काय सांगितलं?
त्याचं चाळीस हजार सांगितलं.
चाळीस. किती वयाचं आहे?
त्याचं एक दीड वर्षाचं आहे.
दीड वर्ष वयाचं आहे. बरं, शेवट काय होईल सोडायचं?
सोडायचं बघू की आले हिशोबात तर द्यायचं.
नाव आणि मोबाईल नंबर.
दीपक कवले, शिरडोन, नव्याण्णव पंच्याहत्तर बेचाळीस अठरा पंच्याहत्तर.
मित्रांनो, खात्रीशीर शेतकऱ्यांची खोंड आहेत. या शेतकऱ्याची कालवड आहे, गाय आहे. तसेच हा एकदम खात्रीशीर शेतकऱ्यांची सगळी जनावरं आहेत. जर तुम्हाला पाहिजे असतील तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या नंबरला कॉल करा.